ब्याण्णव
म्हणू नका, ऐकून घ्या अगोदर. त्यांना एक्क्याऐंशीला भेटत नाही, तुम्हाला नव्वद भेटत नाही. हे पंच्याऐंशी हजारला वासरे दिले.
ठोका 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 शेठ, अपमान करू नका. ए!
एक्क्याण्णव हजार
ए! ए पब्लिक पा पब्लिक.
एक्क्याण्णव हजार
हा हा, अपमान व्हायला नको.
तुमच्या मान तुमचा मान राखतो, सांगा तुम्ही आता बरोबर.
आता भाऊजी मान.
हा,
बोलू का?
हा हा
बरोबर.
बोलू का? हे पंच्याहत्तर हजारला बैल.
ठोका आता, आता फक्त ठोकायचे, अपमान नाही व्हायला पाहिजे. ठोका आता, काय म्हणू नका. ठोका ठोका ठोका.
पंच्याहत्तर हजार केले दादा, पंच्याहत्तर.
केले नाही,
नाही नाही नाही.
काहीच म्हणायचं नाही फक्त.
पंच्याहत्तर हजार.
त्यांना खर्च वाढायचे.
एक पंधरा हजार भाडं आहे त्यांना इथून. हे वासर बघा, पूर्ण क्वालिटी आहे. वासर बघा, वासर क्वालिटी बघा. एक्क्याऐंशी हजार लागलेले, एक्क्याऐंशी लागलेले. फायनल आपण सांगितलं इकडं. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. कमी मागणारा घेतो, कमी मागणारा घेतो. जो कमी मागतो तोच घेतो. बरं, आपण पंच्याण्णव सांगायचे, फायनल नव्वद ला देऊन टाकू, नव्वद हजारला देऊन टाकू. सकाळी बी पंच्याऐंशी हजारला मागणी झालेली यांची. थोडक्यात व्यवहार राहिलेला आहे यांचा. बघा पब्लिक बघा, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे वासरांकडे. बुलबुलचे बच्चे, बुलबुलचे.
अयम भाई वरती बघा.
दोन मिनिटं थांबा दादा, तुमची बी नोट घेऊ. थांबा दोन मिनिटं.
इकडे पुढे तू पण हो, वासरं. बघू दे, बघू दे त्यांना. इकडे घ्या मग, एक साईड.
तुम्ही चालू मध्ये गाडी सोडून देशाल, शिजवणार तुम्ही, दुसरा खाऊन जाणार.
मामा, एक साईड. नाही ना, गाडी नाही सोडत ते.
या वासरांचं लक्ष सर्व ठीक आहे, हात बांधा अगोदर, हात सोडून द्या दादा.
लक्ष्मणराव.
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पुढे घ्या हळूहळू, हळूहळू पुढे घ्या.
दोन दात, दोन दात आधात.
असं वा. या वासरांचा व्यवहार चालू आहे.
हा
एक्क्याऐंशी ब्याऐंशी ला मागितले, आपण पंच्याण्णव सांगितले.
बरोबर. हा
विकी पाटील त्यांचं म्हणणं आहे आता शेठ व्यवहार करून टाका.
हा हा.
जालन्याहून आलेले, आपल्या नावावर कुठून आलेले?
तिकडं पण विक्की पाटील, इकडं पण विक्की पाटील, दोन विक्की जमले आता.
जालन्याहून आलेले आणि वासरांना ताप मारा रे. बरं बोला बरं.
व्यासर विकलेच जातील.
काही बोलायचं नाही.
त्र्याण्णव ब्याण्णव एक्क्याण्णव
त्र्याण्णव नव्वद म्हणू नका, म्हणू नका, म्हणू नका. ऐकून घ्या अगोदर. त्यांना एक्क्याऐंशीला भेटत नाही, तुम्हाला नव्वद भेटत नाही. हे पंच्याऐंशी हजारला वासरे दिले.
ठोका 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 शेठ, अपमान करू नका. ए!
एक्क्याण्णव हजार
ए!
ए पब्लिक पा पब्लिक.
एक्क्याण्णव हजार.
हा
या इकडे या, इकडे या, नाव सांगा तुमचं. बस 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 बस. एक, एक. तुमचं नाव सांगा. द्या त्यांच्या हातात त्या वासरू, त्यांच्या हातात वासरू द्या तिकडून.
जरा जरा.
मामा कुठे गेला? मामा मामा कुठे आहे? मामा कुठे आहे? मामा बी इथे.
दादा तुमचं नाव सांगा. हे नव्वदला बी नाही होतं, नाव सांगा.
काय नाव दादा तुमचं?
नितीन साहेबराव वाघ,
नितीन साहेबराव वाघ.
जिल्हा जालना, तालुका अंबड, हस्तपोखरी गाव.
नितीन
हा
नितीन साहेबराव वाघ यांना हे पंच्याऐंशी हजारला दिलेले फक्त.
जालना.
किती?
पंच्याऐंशी हजार. पंच्याऐंशी.
एक्क्याण्णव ची थाप आहे.
हा
दादा मान्य आहे ना? आपल्या नावावर आल्यावर वापस दिल्या घरी दिले दिले.
हा हा.
बघा वाचवले पूर्ण मारून मारून पण मारा.
दादू काय नाव तुझं? तुझं नाव?
पार्थ नितीन वाघ.
पार्थ नितीन वाघ.
त्यांचा मुलगा आहे, मुलगा मुलाचा छंद होता.
तुमचं नाव? तुमचं नाव?
अशोक पंढरीनाथ नागरे.
अशोक पंढरीनाथ नागरे.
ते नागरे रोहिणीचे.
हा हा.
बरं मी काय म्हणतो, सर्वांचे कमेडे पूर्ण वास्त्र दाखवा असे पाहून हळू उभे राहू द्या.
पूर्ण वासर पाहू पाहून घ्या मित्रांनो.
त्यांच्या हातात द्या.
पंच्याऐंशी हजार रुपयाला या वासरांचा व्यवहार झालेला आहे. वासरं पाहू शकता, वासरांची क्वालिटी एकदम आकर्षक असा जोड, या जोडीचा व्यवहार
पूर्ण दिसले पाहिजे. बघा क्वालिटी बघा, बघा वासर बघा. फक्त पंच्याऐंशी ला दिले, पंच्याऐंशी ला.
पंच्याऐंशी हजार रुपयाला.
एक्क्याण्णव ची थाप आहे.
हा नाही देणार म्हणजे देणार नाही.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही औषध दिले दिले दिला घरी.
हा काय नाव तुझं?
हे विकास
पवन अंकुश पाटील. हे बीड अंबड.
द्या मोजा चला.
बघू शकता वासरं बघा. हे असेच वासरं खरेदी करायचे असतील तर आपला नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी. याच क्वालिटीचे वासरं असतात दावणीला.
केवढा आहे तेवढा द्या, बाकी एक तास द्या, अर्ध
कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
केले. तुम्हाला खरेदी बी सांगून देईल किती रुपयाचे बैल आहे फोन लावून.
<laughs>
हा
पप्पू शेठ ल्याऊ बघताय.
बघू द्या बघू द्या. पप्पू पिंगळे ना बेल्याचा बैल आहे हा. हा जागेवर बैल आहे ना, तुम्हाला सांगतो तीन हजार खर्च आणि अडोतीस हजारचा बैल आहे. कितीचा? अडोतीस हजारचा जागेवर आहे. एक शब्द बी कधी नाही. डायरेक्ट फोन पेला लावले त्यांना फोन, डायरेक्ट फोन लावायचा.
आम्हाला नाही नाही डायरेक्ट फोन ल्याऊ चालू आहे ना.
नाही लाव फोन लाव, दोन मिनिटं फक्त, एक मिनिट फोन लावून घ्या फक्त बस. एक रुपयाला बाडी सांगायचा नाही म्हणा. व्हिडिओ कॉल का डायरेक्ट. जोडी मागताय मागू द्या, किती कमी मागू द्या.
हा
तो आणला दुसरा, तो काय तडे बांधले बाजूले, तो काय त्याला बांधले रे इकडे.
हॅलो बापू शेठ चाळीस गाव अन्य बोलतोय.
सका
शेठ जवळ
इकडं डावाकडे.
हे अन्वर शेठ संग बोला इकडं.
स्पीकर
नमस्कार पप्पू शेठ. हा अन्वर शेठ बोलतो. तुमचा टोका बैल किती रुपयाला दिला? एक रुपयाला बाडी बोलू नका. कितीला दिला? ऐकला का? अडोतीस आणि दोन हजार भाडं कितीला पडला बैल? हा मग हे पन्नासला जोडी मागू राहिले, त्याच्यामुळे फोन केला तुम्हाला. मागू द्या. नाही नाही काही राग नाही. हे बघा व्हिडिओ कॉल करा त्यांना.
व्हिडिओ कॉल उचला शेठ.
हॅलो
हे पा इकडे चालू आहे पा.
हा बोला. हा बैल आहे आणि त्याला जोड टाकलेला आहे.
हे पा कोणता गोड आहे तुमचा अण्णा
हा हा इकडचा बैल.
हा आहे ना. आणि आपा आम्ही त्याला जोड लावलाय.
हॅलो एक दहा मिनिटं फक्त यावर चालू आहे बस. हा राहत नाही.
याचा विषय तो मित्रांनो.
हो चालेल
नाही पुढे घे वासर, पुढे घे पुढे घे. बरं कमी मागणारा घेतो, काही राग नाही. या इकडं या. सव्वा लाखाला नाही
एक लाख आणि ऐंशी सांगूच नका तुम्ही आता.
एक लाख आणि ऐंशी सांगू नका आता, मुद्द्याचा बोला.
नाही आता उघड झालंय. तुम्हाला काय बोललो मी? उघड. याच्यात कधी चारांची लबाड आली बैल घ्यायचा नाही
बोला आता.
तर दोन बापाचाच असेल खोटं बोलणारा. अजून काय बोलायचं तुम्हाला? व्यापार खऱ्याला अरे खराच करतो मी व्यापार, खोटं बोलून करत नाही.
मांडा साठ हजार मांडा आता.
एक चाळीसचा आणि एकवीस मध्ये घेऊन जा. म्हणजे लावा चुना.
सरकारी सुद्धा लावून राहिलं ना, आपण लावला तर काय होते?
नाही नाही तेवढं बाकीचं नाही बोलत. टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत नाही. बोलायला पाहिजे, विनोदबाजी केली पाहिजे, गिरायकाला खुश केलं पाहिजे. कमी मागणार तर राग धरला पाहिजे नाही. किती कमी मागा, आपल्या दावणीवर जो आला आपण राग धरत नाही. मार्केटच्या अगोदर गेटच्या बाहेर चुकतो मी, राग नाही यायला पाहिजे असं. बरं ठीक आहे. हे बैला मागताय साठ पासष्ट हजाराला, साठ पासष्ट हजार लागलेले, आपण फायनल सांगितलेले एक लाख एकवीस हजार. हात सोडा दादा, त्यांच्या मनाने उद्या ते म्हणता नाही का कारभारी दमाने चालू द्या म्हणे दमाने, त्यांच्या मनाने उद्या.
दोन आहे ना बारके. हा एक आहे इथे दोन वाजता पण
इथं दबाव नाही, काही नाही, काही नाही. तुमची भूक असेल, तुमची इच्छा असेल तिथपर्यंत मागा. आम्हाला पटले देऊ, तुम्हाला पटले घ्या. तुमची नोट तुमच्याकडं, आमचा माल आमच्याकडं. पण आमचं हे हिशोबाने मागितले वापस नाही आणि लैला औषध नाही आणि गिराईक आल्यावर वापस नाही. ठेप्यावर मागितल्यावर वापस नाही. थोडं जवळ तुम्ही या, थोडं मी येणार. अरे चोरून नका मागा, चोरून मागू नका.
आता आपणच घेतला तो.
बैल पा बैल, चोरून मागू नका.
वासरा पण मामा सोनं सोन्याच्या भावात कुठे चांदीच्या भावात उरणार नाही दादा.
चालू कामाचे बैल आहे ना. घे पुढे घे. हाईक हाईक बोला ना रूप बोला ना तो. माझ्या हिशोबाने बैल दाखवू का तुम्हाला? कमी रेटचे पाहिजे का? या इकडं, या इकडं, कमी रेटचे.
शेटला म्हणा कितीला मागू राहिले म्हणा. शेटला विचारा किती रुपयाला मागू राहिले म्हणा.
हे बघा, हे बैल आहे आमचं तंबू में बांबूला काय माहिती म्हणजे पन्नास ला दोन आहे, पन्नास ला एकच भाव.
यांचे यांचे काय सांगितले म्हणा.
सर्व माल आहे माझ्याकडं.
लई भारी.
हिडिओवाला, हे बैलांचा हिडिओ काढ.
काय सांगितलं म्हणा बैलांचे?
कसं आहे, सर्व क्वालिटी आहे, सर्व माल आहे. फक्त पन्नास हजाराला जोडी आहे. किती? पन्नास हजाराला जोडी आहे, पन्नास हजाराला फिक्स.
कितीला? पन्नासला. हा, दोन दोन दात.
दोन दोन दात, पन्नास हजाराला दोन आहे.
हा हा,
सांगायचे पासष्ट आणि घ्यायचे पन्नास.
पन्नास हजार रुपयाला आहे मित्रांनो, बघू शकता वासर.
हा, पन्नास हजाराला जोडी आहे.
पन्नासला बघू शकता, सगळा माल आहे.
मागा तुम्ही किती कमी मागा, तुम्हाला जवळ घेणार मी. या इकडं, या इकडं,
हा
एक शब्द बोललो आता पासष्ट
या इकडं.
अन्वर शेठ मांडा आता, मांडून द्या.
पासष्ट करून टाका म्हणला.
दादा पासष्ट हजार केलेले विकी दादा त्यांनी, पासष्ट हजारला मागलेले.
पासष्ट हजार
हे बैल जरा पुढे घे रे, पिकअप जोड घे रे बैल, हे काकडा घे. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे,
वर वर बैला वर पुढं.
जाऊ दे पुढं.
अन्वर शेठ जोडीचे दात हॅलो आता मूठभर वाढत नाही.
आता आत्ता पूर्ण झाले त्यांचे.
हो ना, मूठभर वाढत नाही.
आणि तुम्ही आहे ना, मी सांगतो तुम्हाला.
आता तेच गोरा आपण चाळीस मध्ये घेतलं.
हा, मग त्यांच्या
हा घेतलं नाही का? हा चाळीस
हे भारी आहे का?
हे हा
नाही, हे हलके आहे त्यांच्या, हे हलके आहे झाड अंगाचे.
हलके हलके नाही म्हणून राहिलो. हलके म्हटलं असतं घेतलं नाही का आम्ही?
अरे मग पन्नासला बी दोन आहे ना, दोन दोन जाती ना हो.
नाही ना, हलके म्हटलं मग आम्ही कमी थोडी म्हटलं.
कशा मी काय म्हणतो,
पन्नास थोडी म्हटलं, पन्नास नाही म्हटलं ना.
अरे ते काय आहे ना पन्नासला दोन.
पाहिलं का वासरं?
हा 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 हा
मांडा.
दादा त्यांनी एकाहत्तर हजार केले.
एकाहत्तर.
एक अरे घेऊ नका ना, टेन्शन नका घेऊ ना, टेन्शन घेऊ नका.
हा हा
हा, एकाहत्तर हजार केले.
हा,
आपण डायरेक्ट एक वीसचे एक लाख एक हजार सांगितले.
एक लाख एक हजार, एक लाख एक हजार.
किती? एक लाख एक हजार.
हा,
तुम्हाला सांगू राहिलो, लाख आणि लाख नका म्हणू, पासष्ट मध्ये मांडू.
द्या चढून, द्या चढून गाडीत आम्हाला निघू द्या आम्हाला गावाला.
तुम्ही हलताच गोरे ठोकणार आहे मी, तुम्ही हलताच गोरे ठोकणार आहे.
हा
गिरे खायला की दुसरं बरं.
नाही, हालातच नाही. गोरे तुम्ही उद्यापासूनच घ्यायचे आणि पासष्टच गोष्टी घ्यायचे.
मग तामान तामान त्यांना बोलू द्या ना,
द्या आम्हाला
ए
त्यांना फक्त बोलू द्या.
गाडी चढून जाऊ द्या आता आम्हाला निघू द्या.
असं बरं तुम्हाला द्यायचे जे. बरं एक लाख एक हजार. बरं कितीला घेता?
बोला पटापट.
अन्वर शेठ, आम्ही पैसा खूप पाहिला, कोरोना ते कोरोनाही पाहिला, सगळंच पाहिलं. कोरोनात आम्ही कोरोनात एवढं एवढं हे केलं, आमच्या घरचे तीन दिवसात तिघ जण
पासष्ट करून टाक जाऊ दे. या.
हा
वारले.
आमच्यावर एवढं दुःख होतं तेव्हा त्याच्यातही आम्ही सावरलं. आता हा.
सावरलं ना? जरा दोन मिनिटं ऐकून घ्या.
आता आवरून घ्या.
खरं सांगतो मी, हे पंच्याहत्तरला खरेदी नाही माझी. हा चाळीसला आहे, तो पस्तीसला आहे, खर्च वेगळा आहे. मी लाख रुपये सांगतो, पंच्याहत्तर हजारला मला येऊन पडलेले, खर्च वेगळा आहे.
हा
तुम्हाला घ्यायचं नेमकं मागा, देणार. वासरं चांगले, सोडू नका. आणि तुम्ही हातात वास ऐकणार आहे, तुम्ही हातात वास ऐकणार आहे, लक्षात ठेवा.
बरं, काय म्हणले ते? काय म्हणले?
हा घे पुढे घे, घ्या तिकडे त्यांचं सांग.
घ्या बैल चांगले कामाचे बैल घ्या तेवढे.
हे बाबा, हे माणूस बघा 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 एकाहत्तरला मागणी झाली वासरांची.
घ्या पुढे, घ्या पुढे, घ्या पुढे घ्या.
सहा सात दात अशी एक नंबर अशी क्वालिटी आहे. बघा क्वालिटी. अण्णा कोणती क्वालिटी?
चला मुक्ताई नगर तुम्ही या इकडं.
ही क्वालिटी आहे शंकेश्वर क्वालिटी, लंडनचा पेड्याची क्वालिटी, लंडनच्या पेड्याची.
सांग. हा लय लय क्यूट आहे, लय लय दिसायला क्यूट.
दिसायला बी काय अंग काय वासरांना अंग घोड्याचं अंग आहे घोड्याचं.
हो मुक्ताई नगरवाले इकडे या.
एक जात आणि एक शिक्का डायरेक्ट.
हा ना, युट्यूबवर तुम्हाला क्वालिटी कशी वाटली?
या बरं तुम्ही व्यवहार करा तुमच्या हाताने.
एक नंबर, जोरदार क्वालिटी.
हा ना,
लंडनच्या पेड्याची क्वालिटी, लंडनच्या पेड्याची.
चढत राहू द्या. करा, करा तुम्ही करा. तुमच्या तुमच्या व्यवहार करतील ते. आता चालू नको गाडी.
गावरान पेडा गावरान.
शहबाज लाख एक हजार सांगितलेले.
एक लाख एक हजार, एक लाख एक हजार.
किती? हा, आणि त्यांचं म्हणणं एकाहत्तर आणि माझं म्हणणं एक लाख एक हजार.
हा हा
अजून कमीत कमी तीस हजाराचा फरक आहे.
हा हा
किती?
तीस हजार.
हा, आणि पंच्याहत्तर शहात्तर ला आपल्याला पडलेले गोरे.
बरोबर.
सगळं पाहून घ्या हो, हे पा भवरणी हे पा इथं एक आहे, इथं एक आहे भवरणी ना दादा.
कुठंच बट्टा सापडणार नाही, किती लांब.
कुठंच बट्टा सापडणार नाही ना दादा. आपण
फक्त दोघं जण मिळून मान द्या फक्त शब्दाला.
अपमान झाला ना कोई पाहिजे.
हे काका ते कुठे गेले?
या इकडे या.
या इकडे या, तुम्ही इकडे या. हो, असं लांब लांब पळून नाही ना यावर होत.
या पुढं.
हात द्या. उजवा कोणता आहे तुमचा?
हा उजवा
कॅमेरा दाखवू राहिले, कॅमेराने दाखला पाहिजे.
असं तिकडं पहा सगळे मिळून फक्त हो म्हणायचा.
सगळी पब्लिक तुम्हाला पाहू राहिली.
यस, फक्त यस.
बरोबर म्हणा, तुम्हाला सांगितलं तेवढं, तुम्हाला सांगितलं तेवढं नाही,
नाही शेठ, तुम्ही बी डायरेक्ट ताप मारायचं. मी म्हणलो तिथं बैल घ्यावे लागतील तुम्हाला.
लाखाला लाखाला लाखाला
हा
मी नाही लाखाला ऐंशीला बी घेतलाय हो,
नाही लाखाला
काय नाही, अपमान नको व्हायला पाहिजे फक्त.
ऐंशी म्हणू नका तुम्ही. मी काय म्हणतो, फक्त अपमानपेक्षा मरण बरं मग.
नाही नाही
हा
हा
साहेबा सेठ, तुमच्या
अपमान व्हायला नको.
मी हा ठेव रे तुझा
मान तुमचा मान राखतो, सांगा तुम्ही आता बरोबर.
आता भाऊजे मान.
बी हात आणि इकडे.
हा
बोलू का?
हा हा
बरोबर. हा
बोलू का? हे पंच्याहत्तर हजारला बैल नफाच घ्यायचा त्यांच्याकडून.
ठोका आता, आता फक्त ठोकायचे, अपमान नाही व्हायला पाहिजे. ठोका आता, काय म्हणू नका.
काहीच बोलायचं नाही, काहीच
ठोका ठोका ठोका,
पंच्याहत्तर हजार केले दादा, पंच्याहत्तर
केले नाही, दिले.
नाही नाही नाही.
काहीच म्हणायचं नाही फक्त.
पंच्याहत्तर हजार ते नाही म्हणता,
नाही म्हणणार नाही फक्त शिवा तुम्ही.
ऐंशी ला बी नाही.